सहकारी मित्र, आता अनेक जणांना आपले आपले विचार इथं मांडले, पण खरोखर तुम्हाला सांगतो की परवा दिवशी पारधमध्ये आम्ही गेलो आणि आपला डीजे वाला, आपला बँजोवाला गजानन गायकवाड याचा बँजो सोडण्यात आला, पण लगेच पुन्हा त्यांचे चितर बटर गेले आणि म्हणाले की तू रुमाल घालून ये गळ्यात. पण तिथला EPI न पुन्हा काल परवा काहीतरी गुटखा नावाची चीज 20 लाख रुपयाची धरली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आपण केलं पाहिजे. चांगलं काम जर अधिकारी करत असेल तर त्याचं नक्कीच स्तुती पाहिजे. ते करण्याचं काम सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शेवटचा कार्यकर्ता करतोय. पण आपल्याला सांगायचं मला, आज या देशामध्ये इंडिया आघाडीच्या माध्यमातून जेवढे त्यांच्या विरोधातले पक्ष आहे, मध्ये ममता असेल, पंजाब मधले आपला तुमचं पंजाब आप असेल, दिल्लीचा आप असेल, त्यानंतर राज्याची बाळासाहेब ठाकरे सेना असतील, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस साहेब पक्ष असेल, इतर आता वंचित म्हणजे प्रकाशजी आंबेडकर साहेब असतील, त्यानंतर देशाच्या कानाकोपऱ्यात जेवढे त्यांच्या विरोधातले नेते त्यांच्यावर ईडी आणि सीबीआयची धाड आता पडायला लागलेली आहे. आपण बघतोय संजय राऊत साहेब रोज मीडिया समोर ईडीची कशी चौकशी होती आणि काय केलं जातं. त्याच पद्धतीने आता सुधाकर असेल, रमेश शेठ असतील, अंकुशराव जाधव साहेब असतील, बाबळे आप्पा असतील, त्र्यंबक आप्पा बाबळे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष असतील, आमचे कुरेशी साहेब असतील, यांनी आपले आपले विचार मांडले. त्यामध्ये रोहित दादा पवार साहेब जरी पवार घराण्यामध्ये जन्माला आला असेल आणि स्वतःच्या कर्तृत्वानं मोठं झालं असेल तर ते सुद्धा या भारतीय जनता पार्टी आणि मिंदे सरकारला आवडत नाहीये. आता रोहित दादा पवार साहेब हे अगोदर बिझनेस मध्ये, व्यवसायामध्ये आले. आमदार झाल्याच्या नंतर त्यांनी कुठली फॅक्टरी उभी केली नाही, कुठला कारखाना उभा केला नाही, काही केलं नाही. अगोदर केलं आणि नंतर राजकारणामध्ये 2019ला, 2017ला त्यांनी एंट्री केली आणि परत त्या कर्जत जामखेड मधून भरघोस मतानं ते निवडून आलेले. आणि त्यांनी अनेक 800 किलोमीटरची संघर्ष यात्रा, युवा संघर्ष यात्रा काढली.
त्या यात्रेच्या माध्यमातून या तमाम महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माच्या तरुणांचा, तरुणींचा आणि ज्येष्ठांचा आणि सर्व जाती धर्माच्या लोकांचा जो काही समस्या प्रश्न आहे तो सोडवण्याचं काम केलं. मित्र, त्यांनी पाहिलं, देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे सरकार असतील, अजितदादा असतील, यांनी बघितलं की रोहित दादा हा पुढे जातोय आणि त्याला सुद्धा एक नोटीस दिली, ईडीची नोटीस दिली आणि ईडीला 12 घंटे मुंबईच्या ईडी ऑफिसमध्ये त्यांची चौकशी केल्या गेली. आम्ही सुद्धा 12 घंटे, 13 घंटे बाहेर उभं होतो. रोहित दादा केव्हा येतील? आल्याच्या नंतर विचारलं, त्यांनी सांगितलं की माझ्या सगळ्या बिझनेसवर त्यांनी हात फिरवला, विचारलं, पण मी आमदार नसताना हे सगळं उभं केलेलं आहे. अरे, आता आमदार खासदार झालं तर थोडस बदल करतोय, त्याच्यामध्ये बदल होतोय, पण हे अगोदर केलेलं आहे. त्यामुळे रोहित दादाने सांगितलं, "मेरे को कुछ नहीं होता." या पद्धतीने आज पुन्हा रोहित दादा ईडीच्या ऑफिसमध्ये आज त्यांना पुन्हा एक 15 दिवसानं बोलवलं, आता चौकशी चालू आहे. त्यांचं काही होत नाहीये. पण आता या केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सांगायचंय, पायाखालची वाळू ही सरकलेली आहे. जो चांगला दिसेल, आता इथं सगळ्यांच्या व्हिडिओ शूटिंग केली, सगळ्यांचे चेहरे व्हिडिओ शूटिंग मध्ये आले, यामध्ये कोण चांगला आहे त्याला लगेच सकाळी रावसाहेब दानवे आणि संतोष दानवे म्हणतात की जा आणि त्याला पकडून आणा आणि त्याच्या गळ्यामध्ये रुमाल टाका. त्याचं कोणी नातेवाईक नोकरीला असेल, कुठं काही करत असेल तर त्याच्या नातेवाईकापर्यंत पोहोचा आणि त्याला त्रास द्या आणि त्रास देऊन फक्त माझ्या रुमाल तुझ्या गळ्यात घाल. अरे रावसाहेब पाटील दानवे साहेब, आपण 55-50 वर्ष राजकारणामध्ये आहात, आपल्याला अजूनही कळत नाही, तुम्ही केंद्रीय मंत्री, याच्यापेक्षा मोठं पद आता काही राहिलेलं नाहीये. तुम्ही गल्ली ते दिल्लीमध्ये सगळी सत्ता तुमच्या हातामध्ये आहे. अरे खरोखर आम्हाला इथं नमस्कार, राम राम, आदाब, जय भीम म्हणायला कार्यकर्ता ठेवायला नाही पाहिजे होता. पण आज मी तुमच्या पोरापेक्षा गावात गेल्याच्या नंतर सामान्य आणि शेवटचा माणूस हा चंद्रकांत पुंडलिकराव दानवे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आहे. हे रावसाहेब दानवेला त्या निमित्ताने मी आज शिवाजी मित्रांनो, काय चाललं? राम जन्मभूमीच्या वेद्यावर 500 वर्षाचा.